जय श्रीराम मित्रांनो, मी Raj Domble पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आता दुसऱ्या किल्ल्यावर चाललो आहे, शिरगाव किल्ला. तिकडे आपण जाऊया. आपण तिथून पालघर बस स्टॉपवरून आलो आहे, आता शिरगाव गावामध्ये आहो.
शिरगाव गावात आहोत.
तिथून आपण शिरगाव किल्ल्यावर जातो आहे आता. तर पुढं आपण बघूया. शिरगाव गावापासून 5 मिनिटाच्या अंतरावर आपला शिरगाव किल्ला आहे. तर आम्ही आता शिरगाव किल्ल्याच्या पायथ्याजवळ पोहोचलो आहे.
नाक्यापासून शिरगाव नाक्यापासून
तर बघू शकता तुम्ही, हा शिरगाव किल्ला आहे. इथे त्याची माहिती आहे, इथे तुम्हाला दाखवतो. हा शिरगाव किल्ल्याची माहिती आहे आणि हा शिरगाव किल्ला आहे इथे.
1867 मध्ये बांधलेलं आहे.
हा शिरगाव किल्ल्याचा नकाशा आहे, बघू शकता काय काय आहे ते बघू शकता तुम्ही. आता थोडा वेळ आपण आतमध्ये जाऊया, थोडा याचा इतिहास वाचून घेतो इकडे, त्यानंतर आतमध्ये जाऊया आपण.
बनवतायच वाटतंय.
सध्या इथं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. किल्ल्याच्या आतील बघूया, बघा तुम्ही, सध्या काम चालू आहे इथे. पाण्याची टाकी, पिण्याची पाण्याची विहीर आहे इथे.
पाण्याचे टाकी आहे.
आतील बाजू आहे
इकडेच
स्वराज्य प्रतिष्ठान शिरगाव, बघू शकता इकडे तटबंदी आहे इथे पूर्ण. इथे टेहणीची मुख्य जागा आहे, बघू शकता तुम्ही. वरती चाललो आपण आता इथे.
अशी रात तटबंदी पाहिजे बघ.
तटबंदी बघा तुम्ही,
खाली बघायला. खाली जाऊन आलोय मी. नाही तर नाही खाली गेलो.
एवढाच गड आहे.
बरोबर आहे. तेल वगैरे ओतायचं की कोण आला का?
बसायचं इथं.
चौरस आकाराचा मेन गड आहे हा.
खाली पण जाऊ.
बघूया आपण. इथे भुयारी मार्ग आहे, भुयारी मार्गाने जाऊया आपण.
चला उतर रे.
ते समोर पण व्हिडिओ कर आपले. भुयारी मार्ग आहे, इथून डायरेक्ट खाली जाऊ शकतो आपण. इकडे आता जाऊ नाही शकत आहे, खालून वरती येऊया, बघूया आपण काय. तर वैशिष्ट्यपूर्ण पोर्तुगीज बुरुज बघू शकता. चौरस प्रकारे असा किल्ला आहे हा, छोटासाच आहे. इकडे
खाली उतरायला की काय वाडा आहे.
सध्या काम चालू आहे गडाचं.
इंस्टाला लाईव्ह येतो. काय माणूस आहे. इकडे बघ काय.
विशेष आहेत वाड्याचे वगैरे वगैरे. एवढंसं छोटासा किल्ला आहे इथे. असे टेहणी बुरुज वगैरे काय आहेत तर आपण बघूया पुढे. बघू शकता तुम्ही इथे तोफगाड्याचे पवित्र राखा, इथे तोफगाड्या इथे. याची परिस्थिती बघू शकता गड किल्ल्यावरती. पूर्ण गडांवरती स्वतःचे नावं लिहून ठेवले आहेत. हे बघा, हे बघा कसं वाटतं हे गड. गडाचे पावित्र्य राखले पाहिजे आपण.
तू वरतून आलास की खाली?
दुर्ग भटकंती करतो आपण.
हे बघ गड बघ. अरे ये.
मग फिरून ये.
चल ह्या साईडने जाऊया. जमल.
श्री वृंदावन व स्मारक स्थल, महाराजांचं फोटो प्रेम आहे इथे, बघू शकता तुम्ही.
ए चप्पल घालून टाकलो बघ.
साठवणीच्या खोल्या, हे साठवणीच्या खोल्या तिथे.
भुयार.
आता थांब, जाऊया. इथे वरती भुयार मार्ग आहे. चढ इथं.
इथं पण काहीतरी वाडा आहे, खजिनाचा वाडा आहे. किती नाही.
रस्ता आहे. शौचालय इथे आहे, बघू शकता. जुन्याचे शौचालय.
हे राहण्याचे. तुम्ही सर.
लाईव्ह आलाय. बघू शकता सध्या काम चालू आहे गडाचं. सैनिकी निवासस्थान म्हणजे इथे सैनिकांना निवासस्थानाची जागा होती इथे.
सैनिक निवासस्थान आहे. हे सगळे आमचे अनिकेत पवार आजचे सोबत आहे किल्ल्याचे.
4-5 रूम आहेत इथे.
किल्ल्याचे.
शिरगाव किल्ला फिरून झालाय, तर आता दुसरा बसल्या बसल्या एक माहीम फोर्ट म्हणून आहे, जवळच आहे, तर तिकडे आता चाललोय आपण, तिकडे जाऊया आपण.